राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मंत्रिपदासाठी निमंत्रण मिळालं नाही, त्याबाबत आमदार अमोल मिटकरींनी दिली प्रतिक्रिया. एनडीएच्या सरकारचं आज शपथविधी असून नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. शपथविधी कार्यक्रमाकरिता देशातील आणि परदेशातील अनेक मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलंय. तर आज अनेकांना खातेवाटप सुद्धा होणार आहे. मात्र महाराष्ट्रात महायुतीचे सहयोगी मित्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मंत्रिपदासाठी निमंत्रण देण्यात आलं नाही. तरीही महायुतीत कोणताही मतभेद नसून सायंकाळपर्यंत काही हालचाली होईल असा विश्वास अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी 9 जून रोजी दुपारी 1 वाजता आपल्या प्रतिक्रियेद्वारे व्यक्त केला आहे.
नाही, आमदारांना <clears throat> सर्वच पक्षाच्या काही निमंत्रित केलं असेल असं वाटत नाही. शेवटी आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीमध्ये आहेत आणि ते असले म्हणजे सर्व पक्षच आहे असं आम्ही समजतो. मला तर काही निमंत्रण वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यात काही वेगळा अर्थ घेण्याची गरज आहे म्हणून. साहजिक आहे, <clears throat> Bharatiya Janata party हा NDA मधला देशातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. त्यामुळे त्यांची त्या त्या ठिकाणी जी जी खाती महत्त्वाची आहेत ती घेणं साहजिक आहे. त्याच्यामध्ये काही वेगळं वाटण्याचं कारण नाही. हे गोष्ट खरी आहे की तटकरे साहेबांच्या निवासस्थानी देवेंद्रजी काही मिनिटांपूर्वी गेले होते. त्यानंतर ते सरळ प्रधानमंत्र्यांना भेटायला गेले असं कळतंय. मला त्याबद्दल नक्की माहीत नाही. कार्यकर्ता म्हणून आमची अशी भावना आहे की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये प्रफुल्लभाई पटेल यांना मानाचं स्थान मिळालं पाहिजे, कॅबिनेट मंत्रिपद मिळालंच पाहिजे. जसं NDAचा मित्रपक्ष म्हणून शिवसेना आहे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा NDAचा मित्रपक्ष आहे. आम्हाला अपेक्षा आहे की NDA सन्मानानं त्या ठिकाणी स्थान राष्ट्रवादीला देईल. कार्यकर्त्याची भावना बोलतो, शेवटी अंतिम निर्णय हा नेत्यांचा राहतो. पण मला अजूनही अपेक्षा आहे की संध्याकाळी 7:15ला शपथविधी आहे, कधी पण त्यांचा फोन येऊ शकतो आणि प्रफुल्लभाई शपथ घेतील असं मला वाटतं.